बिग बॉसच्या मेकर्सने आणलेला आहे खूप मोठा TWIST. जे सदस्य आउट झाले होते ते सदस्य परत घरामध्ये आलेले आहेत आणि निक्की आणि अरबाज हे परत एकत्र यायचा प्रयत्न होणार आहे का काय? कारण की ज्या पद्धतीने त्या निक्कीला जेव्हा तिच्या आईने सांगितलं की हे बघ बाई, त्याचं घराबाहेर लग्न झालेलं आहे, त्याचं काय एंगेजमेंट झालेली आहे, तू उगीच त्याच्या नादात पडू नको, त्या गोष्टीमध्ये अडकू नको. त्यानंतर ह्या निक्कीने जो काय तांडव केला होता की बिग बॉस हे त्याचं सामान जे काय आहे ते फेकून द्या, असं तसं. तर मित्रांनो त्याचबद्दल आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने जी एंट्री दाखवली अरबाजची की जसं काय कुठल्या मोठ्या मूवीचा हिरो पळत पळत त्याच्या हिरोईनला घ्यायला येतोय आणि मग त्याला समजवायचा प्रयत्न करतोय, हे ॲक्च्युअली पूर्णपणे पब्लिसिटी स्टंट आहेत. कारण की निक्कीचा गेम हा शंभर आणि एकशे एक टक्के फक्त सोबत मुलाला घेऊन एखादं रिलेशनशिप बिल्ड करायचं किंवा एखाद्यासोबत म्हणजे इतकं काहीतरी वेगवेगळा प्रकार करायचा प्रयत्न करायचा ना, म्हणजे एक couple type couple type game करायचा प्रयत्न करायचा. कारण की त्या लोकांना घराच्या बाहेर काढत नाहीत आणि ही ट्रिक तिला चांगलीच माहिती होती. त्यामुळेच हा जो अख्ख्या सीझनमध्ये या मराठी सीझन पाचच्या सीझनमध्ये जो काय राडा ह्या निक्कीने केला त्या अरबाजला सोबत घेऊन, ते फक्त एक गेम स्ट्रॅटेजी होती. तिला माहिती आहे लव्ह स्टोरी बिल्ड केली की संपूर्ण महाराष्ट्र बघतो आणि त्यानंतर आपल्याला काढत देखील नाही, तुम्ही काहीही करा काहीही नका करू, अशा प्रकारच्या गोष्टी होत्या. त्या दृष्टिकोनातून तिकडे झालं. पण हा जो अरबाज तिला समजवायचा प्रयत्न करतोय की बाई हे बघ मी असं काही नाहीये, माझं बाहेर झालेलं आहे, तुटलेलं आहे, असं तसं. पण हा जो अरबाज आहे ना त्याच्यावर भरोसा ठेवायच्या लायकीचा माणूस नाही तो. कारण की तिकडे वैभव देखील तिकडे इंटरव्ह्यूजमध्ये बोललेला आहे, तो पाठीत खं-, खंजीर काय होतं त्याला, खंजीर खुपसणारा माणूस आहे. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे झालेल्या आहेत. तो खूप खोटं बोलतो गेममध्ये त्याला, किंवा कुठलेही गेम कुठल्याही सिच्युएशनला एका एका ठिकाणी पोहोचण्यासाठी तो खूप खोटं बोलू शकतो. अशा प्रकारच्या गोष्टी या मला जाणवत आहेत आणि हा अरबाज तसं करायचा प्रयत्न करतोय. निक्कीला देखील घरामध्ये जाऊन समजवायचा प्रयत्न करतोय, असं नव्हतं तसं नव्हतं, अशा गोष्टी तशा गोष्टी. आता ही निक्की त्याला समजेल की नाही माहिती नाही, तर द्या सोडून तो विषय. त्यानंतर हे जे संपूर्ण घरातले जे आऊट झालेले सदस्य आहेत ते परत आलेले आहेत ना, त्यांच्याबद्दल बोलूया. सगळ्यांना वाटत असेल की काय परत बिरत आली की काय हे, आता बिग बॉसचा मराठी सीझन पाच वाढला का काय? तर मित्रांनो तसं काही नाहीये. दरवर्षी हे जे जुने सदस्य असतात त्यांची आणि जे घरामध्ये टॉप फाईव्ह असतील, टॉप थ्री असतील, हे संपूर्ण गोरं हे स्टेजवर एक जण असतात आणि हे बाकीचे लोक घरामध्ये असतात. पण bigg boss marathi season पाच हा इतका गाजलेला आहे, इतका गाजलेला आहे ना, त्यामुळे हे जे सदस्य आउट झाले होते ना त्या संपूर्ण सदस्यांना परत घरामध्ये पाठवलेलं आहे. त्यांची त्यांना एक युनाईट करायचा प्रयत्न केला, त्यांना एकत्र बसून गप्पा वगैरे मारण्याचा एक चान्स वगैरे दिला. कारण की आता शेवटचा दिवस राहिलेला आहे, वोटिंग वगैरे तर चालूच राहत राहील, ज्याच्यामध्ये दम आहे, जो कोण विनर होणार आहे तो विनर होणारच आहे. जे महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे तेच होणार आहे. बिग बॉस त्यांची मनमानी नाही चालवू शकत, त्यामुळे घाबरू नका, तुमच्या मनात जे काय आहे तेच होणार आहे. तर मित्रांनो हे जे सगळे संपूर्ण घरातले बाकीचे आउट झालेले सदस्य आल्यानंतर तुम्हाला बघून कसं वाटलं आणि ही निक्की आणि अरबाजचं मॅटर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.